एक बार ट्रेन रुकने के बाद दरवाजों को निकलने के लिए इस्तेमाल किया जा सकता है. There is a suspected fire in this.
आता गेले
या खाई दिल्या खा.
खा.
हे कसं वाटतं?
न्हाणीतला पाणी मालवण बोलतो ते का? माझ्या लग्नाचं कारण घालतो का विचारता देवा. शी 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 शी. खयच्या पोराक बोला नाव खयचं बोललोय मी, माका ह्या पोरावर करूच मग संपला, मग होणारच असं आमच्याकडे. सो नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो आता <clears throat> गावाक कोकणात. मावशीचं लग्न आहे 9 तारखेला, तर त्यासाठी पत्रिका ठेवची लागते आपल्या देवळात वगैरे, त्यासाठी आम्ही आता चाललो असाव. आता 11 10:40ची गाडी आहे, 15 मिनटं लेट आहे. तर आता गाडी इल्यावर आम्ही निघतलो, मस्त की झोपून जायचं असा. सकाळी उठान पत्रिका ठेवतलो देवळात बिवळात, आणि आमच्या घरी वगैरे पण पत्रिका देऊची असं सर्वीकडे देतलो. त्यानंतर ताबडतोब शनिवारी रिटर्न मुंबई. पण ह्यो आता प्रवास तुम्ही बघा सगळ्यांनी, मजा तर येतली हा. गावात गेल्यावर बघू आता, बऱ्याच महिन्यानंतर जातोय मी आणि माझ्या पण घरी जातले. आम्ही उतारतलो मामाकडे बांदिवड्यात, थंयसून मग बागायतात जाऊ नंतर. तर व्हिडिओ बघित राहा. आता गाडी येत आमची थोड्या वेळात. आमचं असा B2 third AC, B2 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 हे बघा B2 इकडे असा डबो इकडेच ना.
बिडी नसा रे बाबा.
आता ट्रेन निघाली आहे ठाण्यावरून, बरोबर अर्धो तास लेट आहे बरोबर. बघू सकाळी 7 टाइम दाखवता कणकवली, त्याच्या आधीच पोचात. तर आता मस्तपैकी वरती जाऊन झोपतील. आमच्या साईडची सीट आहे, एक खाली मामा झोपात, मी वरती जाऊन झोपतील आता थोडा वेळ. अजून जास्त वाजले नाही त्यामुळे झोप इली नाही, थोडा वेळ झोप. तर आता बरोबर अर्ध्या तासान ट्रेन निघाली आहे ठाण्यावरून. बघू सकाळी पोचतली 7 पर्यंत. आणि मस्त की AC 6:30 पर्यंत, हा 6:30 पर्यंत पोहोचतात.
7 नाही, 6:30 पर्यंत
आता मस्त की AC मध्ये आपल्याला झोपायचा टेन्शनच नाही.
मंगेश.
आता TC भेटलेले आणि दिनेश मामाच्या ओळखीचे होते. आम्ही जातो होते का भेटात.
संकेत साळवी.
मंगेश साळवी म्हणून मित्र. आता ते TC, आता मी त्याका भेटाक जातो आम्ही.
चल ना, जाऊ ना.
चला.
Mangalore express platform क्रमांक 7 येथून सुटण्यासाठी तयार आहे.
चला, पनवेलवरून गाडी आता निघाली हा. आता डायरेक्ट रत्नागिरी. आता जाऊन सीटवर मस्त की झोपतलो, कारण की डायरेक्ट सकाळी तुमका भेटूया. आता मस्त की झोपल्या, डायरेक्ट सकाळी 6 वाजल्याशिवाय काय उठत नाही आम्ही.
आग है, ब्रेक लगाए गए हैं। कृपया गलियारे के माध्यम से निकले। एक बार ट्रेन रुकने के बाद दरवाजों को निकलने के लिए इस्तेमाल किया जा सकता है। एक बार ट्रेन रुकने के बाद दरवाजों को
आग लागली कुठच्या गाडीमध्ये, पडदे काढून टाकले.
आता गेले.
पुढे जाऊन मच्छी मार्केटमध्ये जाऊन येऊ ना. हो. पापलेट तो कसो वाटो? हजारा. हे कसो वाटो?
चिकन राहतो येतील का?
समजा काय वॉटर.
खालीच आहे एकदम ती.
गेलो तर रस्ता चल वरतोय पाणी हा.
तापला. हे.
पुढे तेवढा.
एवढा स्पीड नाही.
अरे मगाशी तापलेला होता.
नाणीतला पाणी.
आमच्या बरोबर.
मग मस्तच होत.
ती बघूया. बाकीचा उगीच खर्च करता कशाक झाला.
आणि मग आणि मग
येते माझं पुढे गाव दिले इकडे बघा ते. एकच दे, बाकी जास्त ये या खाई दिले खा.
खा.
तेंकाव दी, तेंकाव दी यार.
काय खाणार आहे का ना? बाई, ते घेऊन जा. ते घेऊन जा.
काय काय
समजला आपण तसं पेंगायचा नाही अजिबात. कशी तुमच्या रक्त इथं काय झालंय?
मी जरा काही ठेवलं का? काय मुलीचं लग्न आहे मुंबईत, तो तिथं मुलगं इलेलो महाराज. बाबा देवा महाराज काय भारसून बिरसून करून खात नाही असला तर त्या हात बाजू ठेव, त्या पायाखाली घालून ठेव. पण होय सत्य कर महाराज.
जेव्हा घाबरून आधी नीट उतारा.
बरं मग काय नाही नाही. तर स्वतः आमचं त्या
आहे सगळे बत्ती लावतो
ते हा होते सगळं बघितलं.
आहे ठेव.
हा होते लग्न म्हणून.
माझा लग्नासाठी घालतो आता काय अण्णा सांगत हा?
आमकाच भेटत नाही.
माझा लग्नाचं कारण घालू काय विचारता एवढ्यापासून काय सांगतील काय
पण आवशी सांगतो काय कोणा सांगतो काय?
तुका सांगतो.
सगळ्यांका सांगतोय आता कोणाक सांगतोय म्हणजे माझ्या लग्नाचं कारण घालतो का विचारता देवा.
चल आता, चला आता काय चला आता काय ते जाव चल बरं.
शी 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 शी. लग्नाचं गारणा घातलं होतं माहित आहे, माझं लग्न होतं मग गारणा घातले त्यांनी.
ए चप्पल कोण घालताला?
जा खयचा पोर बोलील तर बरोबर होता.
अरे काय रे असं चालला?
खयच्या पोराक बोला नाव खयचं बोललोय मी माका ह्या पोराबरोबर करूचा मग संपला मग होणारच असं आमच्याकडे मालवण बोलतो ते का.
तू बस बस मी रस्ता खाती.
काय रे, काय करतो? बिसलेरी बिसलेरी एवढी वाढली आपली इज्जत. पॅन मी बिसलेरी धुतो तू. वा वा खतरनाक रे तुझा काय त्या पैसे आलोच तू मग. आमका पाणी भेटत नाही पिऊ आमका घराकडे. बघा बघा.